नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत महाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या शेजारीच सोमजाई माता मंदिर आहे. तर पाहू शकता, हे बघा, असे पाठी मंदिर आहे. तर आपण आज दर्शन घ्यायला जाणार आहोत मंदिराच्या. तर चला जाऊया. हे द्वार आहे, हे आपले पंटर लोक. चप्पल काढून जाऊया. चला, पाहू शकता कसं सुंदरसं आहे. पाहू शकता, हे बघा मंदिर, मंदिराचे द्वार आहे. पाहू शकता तुम्ही, हे आपले मित्र आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता, इथे आपल्या सोमजाई मातेचे छोट्या छोट्या मूर्त्या आहेत दगडाच्या. देवीची प्रसाद. मित्रांनो, तर आता मंदिर दाखवतो तुम्हाला. आम्ही लेक्चर बुडवून आलेलो आहोत. लेक्चरला आलेला कंटाळा म्हणून. हे बघा, हे इकडे देवस्थान पण आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे असे देवस्थान आहे. बघा, हे बघा, जर तुम्ही महाडमध्ये आलात तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या शेजारीच आहे. हे बघा, ही पाचची साईज आहे इकडची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या शेजारीच, म्हणजे पाठच्या बाजूला सोमजाई देवीचं मंदिर आहे. हे बघा, हे पाठची साईज आहे, तुम्हाला दाखवतो. हे पाठीकडचं द्वार आहे, पाहू शकता, पाठीकडनं द्वार आहे. हे बघा, हे बघा, ही पाठची साईज आहे. हे इथं मित्र लोक आराम करतायत. असे दे, नंतर खातो मी. आपला प्रेम. ही पाठची साईज आहे. जे इथे देवी आहे, हे बघा, यांच्या तिथे नावं लिहिलेले आहेत. हे बघा, हे बघा. तर हे बघा मित्रांनो, हे बघा, मस्तपैकी निसर्गरम्यामध्ये हे देऊळ आहे. हे बघा, इथे स्तंभ आहे देवळाचे. हे बघा, असे सुंदर मंदिर आहे. इकडं बसण्यासाठी आहे पुजाऱ्यांना. हे बघा, आणि हे बघा, हे होळीचे ठिकाण आहे मंदिराच्या शेजारीच. हे बघा, हे बघा, हे इकडे पाठी दिसते ना, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज आहे. त्या जस्ट ग्राउंडच्या पाठी आपलं हे देवीचं मंदिर आहे. सुंदर असं देवीचं मंदिर आहे. नक्की तुम्ही भेट द्या आणि दर्शन घ्या.